आणि एक तगडी कुस्ती, ज्या कुस्तीकडे सगळ्यांच्या नजरा रोखल्या गेलेल्या आहेत, अशी कुस्ती बुध खटाव तालुक्यातलं राजापूर ढिसकळ जवळचं डोंगराच्या पायथ्याशी असलेलं गाव बुध. या बुधचा पहलवान महेश कुंभार आणि त्याच्यासोबत लढतो तो
बसा खाली, खाली बसून घ्या, खाली बसून घ्या, कुस्ती दिसत नाही.
सौरव ठेकळे याच गावचा आहे.
इथंच वाठार किरोलीच्या शिवधडीचा पहलवान ढवळचा, ज्या ढवळगावनं कीर्तिमानी केली आणि 1981 सालला सातारा जिल्ह्याच्या कीर्ती मुकुटामध्ये मानाचा पहिला तुरा रोवला ते ढवळगाव. कुणाचं म्हणून ओळखलं जातं ढवळ? महाराष्ट्रात कुठेही गेला आणि ढवळ म्हटलं की बापू दादा लोखंडेंचं नाव पुढे येतं. हे असलं पण
सन्माननीय साहेबराव जाधव, बलभीमजी भोसले आणि आदरणीय दादा यांच्या शुभ हस्ते बक्षीस समारंभ होईल.
विजय बिचोकले आणि मंगेश माने आपण उपस्थित राहा.
सर्व पैलवानांची नोंद घ्या.
अत्यंत दमाखचाची कुस्ती चालू झाली. सगळ्यांच्या नजरा रोखल्या गेल्या त्या कुस्तीवरती.
किताबाची ना.
दोघांनाही परंपरा आहे, दोघांनाही इतिहास आहे, दोघांच्या गावाला इतिहास आहे, दोघांच्या मातीला इतिहास आहे, दोघांनाही चांगले गुरु भेटलेले आहेत. सद्गुरु सारिका असता पाठी राखा, इतरांचा लेखा कोण करी, राजयाची कांता काय भीक मागे, मनाची आजोगे चित्ती पावी, ज्ञान देव म्हणे तरलो तरलो आता उद्धारिलो गुरुकृपे. अशी गुरु कृपा लाभलेली पोरं उद्याचे महाराष्ट्र केसरी, हिंद केसरी आणि ऑलिम्पिक वीर या सातारा जिल्ह्याच्या कीर्ती मुकुटातले मानाचे तुरे आज इथं लढतायत, एकमेकाशी झुंजतायत. दोघांनीही चांगल्या कुस्त्या केल्या. माती विभागामध्ये तेजसनं आपलं तेज दाखवलेलं आहे आणि गादी विभागांना महेश हे शंकराचं दुसरं नाव महेश. तेजसकडे तेज आहे आणि महेशकडे शंकराचं तेज आहे. असे दोघे या ठिकाणी लढायला लागलेले आहेत. ढवळ आणि बुध, फलटण आणि खटाव. पॅसिव्ह पिरियड दिलेला आहे. पॅसिव्ह पिरियड ऍक्टिव्ह झालेला आहे. ब्ल्यूना 30 सेकंदामध्ये गुणाची कमाई करायची आहे, अन्यथा रेडला गुण दिला जातो. राजेंद्र कनसे सर आप्पा त्या ठिकाणी सतर्क पंच म्हणून काम पाहतायत आणि राजेंद्र सोळ महाराष्ट्र चॅम्पियन पहलवान आपण निरीक्षक म्हणून आपली नियुक्ती झालेली आहे. ज्युरी म्हणून आपली नियुक्ती आहे या कुस्तीचा. काही तक्रार झाल्यास, अडचण आल्यास आपण त्याचा निर्णय द्यायचा आहे. लालला एका गुणाचा पॅसिव्ह गुण मिळालेला आहे रेडला.
कुस्तीकडून या अपेक्षा आहेत दोघांच्याकडून. डावाची शृंखला पाहायला पाहिजे सर्वांनी. वा, आक्रमक झाला तेजस आणि 2 गुणाची कमाई केली. याला म्हणायचं टाळ्या. अजून जोरदार टाळ्या करा की हो. स्वतःसाठी सुद्धा टाळी वाजवायची आहे. त्यामागे विज्ञान आहे. टाळीच्या पाठीमाग आपल्या हाताचं घर्षण झाल्यानंतर ऊर्जा निर्माण होते आणि त्यातून आपला रक्तप्रवाह प्रवाहित होतो. अटॅक सारखे अनेक रोग वाढलेले आहेत. टाळी वाजवतात त्याला अटॅक येत नाही. एखादा वारकरी पाहिलाय का कधी अटॅक आलेला? हजारात एखादा. म्हणून टाळी वाजवत चला. डोक्यावरती बर्फ, अंगात आग असलेली पोरं आमने सामने लढतायत. कुछ किए बिना जय जयकार नहीं होती और कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती. लहरों से डरकर नौका पार नहीं होती. मंजिलें उन्हीं को मिलती है जिनके सपनों में जान होती है. सिर्फ पंखों से कुछ नहीं होता, हौसलों में उड़ान होती. हौसला जीतता है, हथियार नहीं. आणि गुणफलक मध्यंतरानंतर आहे 1-2, रेड 1, ब्ल्यू 2.
महाराष्ट्र चॅम्पियन पैलवान स्वर्गीय जय दीपक कुंभार मलवडे याच्या स्मरणार्थ त्यांच्या कुटुंबियाच्याकडून प्रत्येक वर्षी ट्रॉफी दिली जाणार आहे. प्रत्येक गटातील असणारे पैलवान, अशा एकूण 42 ट्रॉफी असतात. अशा 42 ट्रॉफी प्रत्येक वर्षी होणारी महाराष्ट्र केसरी कुस्ती निवड चाचणीच्या स्पर्धेसाठी या परिवाराच्या तर्फे ही ट्रॉफी दिली जाणार आहे.
कदम सर.
खऱ्या अर्थाने कुंभार कुटुंबियाचा हार्दिक या ठिकाणी स्वागत आणि अभिनंदन आहे. बोला.
कुंभार कुटुंबियांचा आपण आभार मानेल तेवढं कमीच आहे, परंतु आज दुपारी झालेल्या सर्वसाधारण सभेच्या चर्चेमध्ये असं ठरलेलं आहे की इथून पुढे सातारा जिल्ह्यामध्ये सातारा जिल्ह्याची कोणतीही निवड चाचणी झाली त्या स्पर्धेला ट्रॉफी आणि मेडलवरती खर्च न करता या आपल्या मुलांना रोख बक्षीस मिळेल यासाठी आपण ते भेटवस्तू किंवा ट्रॉफी मेडलपेक्षा आपण रोख बक्षीस रक्कम देणार आहे.
बोला.
इथून पुढे कोणत्याही स्पर्धेला आपण मेडल ट्रॉफी ठेवणार नाही.
वा, टाळ्या वाजवून याचं स्वागत करा, कौतुक करा. सैन्य ओ पोटावरती चालतं, पाठीवरती नाही. शबास माझ्या पट्ट्या म्हणून सैन्याला लढून चालत नाही. राशन लागतं त्याच्यासाठी आणि त्याच्यासाठी फार ऊर्जा महत्वाची आहे आणि ती पैशाच्या स्वरूपात दिली जाणारी ऊर्जा खऱ्या अर्थाने कौतुक आहे.
सातारा जिल्हा कुस्तीगीर संघाने निर्णय घेतला दुपारच्या मीटिंगमध्ये. अतिशय चांगला निर्णय घेतला आणि आक्रमक झाला तो.
अहो, कुठलीही ट्रॉफी घ्यायचं म्हटलं तर 300-400 रुपयाच्या ट्रॉफी नाही.
महेश कुंभार आणि एका गुणाची कमाई महेशने केलेली आहे.
तेच पैसे पोरांना खुराकासाठी जर मिळले तर खऱ्या अर्थाने अजून त्याचं कौतुक आहे, काळाची खरंच गरज आहे.
काळाची गरज आहे ते. गरीबा घरीच पुरुषार्थ आणि मर्दुमकी वाढते.
आणि त्याला जर खरं प्रेरणा द्यायची असेल, पाठबळ द्यायचं असेल, प्रोत्साहन द्यायचं असेल तर त्याला रोख रुपये रक्कमच देणं गरजेचं आहे. ते जाणलं या साताऱ्याच्या कुस्तीगीर संघानं आणि दुपारीच त्याचा निर्णयही घेतलेला आहे.
खरंय, कौतुक आहे. अशी एखादी कुस्ती जर ट्रॉफीवरती असली तर त्या ट्रॉफीचा मान सन्मानही राखला जातो, की जसा गदेचा मान सन्मान राखला जातो. तर प्रत्येक गटाला ट्रॉफीच्या ऐवजी जर फुल नाही फुलाची पाकळी जर काय आर्थिक स्वरूपाचं जर सहकार्य मिळालं तर खऱ्या अर्थाने त्या पैलवानच्यासाठी सुद्धा भाग्याची गोष्ट आहे.
कोण होणार सातारा अजिंक्यवीर? एक गुणाची कमाई झालेली आहे रेडची. दोघही लढवये पलवान. एक चपा चित्ता, दुसरा ढाण्या वाघ लढतोय.
सुंदर ट्रॉफी.
काहीही होऊ शकतं, काही. कुस्ती हा खेळ आहे. क्षणात निकाल बदलण्याची किमया अनेक डावांमध्ये असते. क्षणात इकडचं पारड तिकडं होतं. असा हा कुस्ती खेळ आहे. इतर खेळांबद्दलही आम्हाला आदर आहे, परंतु कुस्ती आमची आहे, माता आहे. दुहेरी पट्टाची पकड घेतली होती गोपनीनं तेजसना, पण धुडकावून लावलेले आहे त्या महेशना. गुणाचा चेक होतोय, रेडला गुणाची कमाई दिलेली आहे. ऑब्जेक्शन आलेला आहे. ऑब्जेक्शन आलेला आहे. राजेंद्र सूळ, आपण मुख्य निरीक्षक म्हणून आपली नियुक्ती आहे. आपण पुढे चला. खऱ्या अर्थानं कौतुक आहे या संयोजन कमिटीचा. महाराष्ट्र केसरीला साजेसं नियोजन या ठिकाणी जिल्हा निवड चाचणीला झालेलं आहे. मला वाटत नाही महाराष्ट्रामध्ये कोणत्या जिल्ह्यात इतकं नियोजन नेटकं होईल. एवढं नेटकं नियोजन, प्रत्येक गोष्टीचं बारकाईने सूक्ष्म निरीक्षण आणि नियोजन केलेलं आहे. संयोजन नियोजन निलेश भाव आणि जयदीप भाव, खऱ्या अर्थानं आपल्या दोघांचं कौतुक आहे.
कुणावरही अन्याय होणार नाही ही भूमिका घेतलेली आहे.
पाटील सर, या जिल्ह्याच्या निवड चाचणीला प्रथमतः स्क्रीनवरती कुस्ती अख्खी बघितली जाते, निर्णय दिला जातो.
हा,
हे खऱ्या अर्थाने आपण त्यांचं कौतुक करावं तेवढं थोडंच आहे, कारण अनेक स्पर्धा आपण बघतो, जिल्ह्याच्या निवड चाचणीला अशी स्क्रीन किंवा अशी सोय किंवा नियोजन नसतं. खऱ्या अर्थाने आयोजक, नियोजक आणि ही कमिटी आपलं खऱ्या अर्थाने कौतुक आहे. जरा त्यांच्यासाठी टाळ्या वाजवा मंडळी.
टाळ्या करा एकदा टाळ्या.
हो.
कदम सर, मी गेली अनेक वर्ष सातारला स्पर्धा पाहतोय, परंतु पहिल्यांदा स्क्रीनचं नियोजन ह्या जिल्ह्यात सुद्धा झालेलं आहे. खऱ्या अर्थानं कौतुक आहे.
चारही दिशेने स्क्रीन या ठिकाणी दिसेल अशी व्यवस्था चालू आहे. नेमका तो क्षण आता आलेला आहे. स्क्रीनवरती सर्व प्रेक्षक कुस्ती बघतायत आणि
स्क्रीनच्या समोर पंचांच्या तांत्रिक कमिटीच्या व्यतिरिक्त आणि एक कोच, दोन्ही पैलवानांचा एक कोच, याशिवाय कुणी इथं उभं राहू नका. बाकीच्या पैलवानांना विनंती आहे, बाकीचे सगळे जरा बाजूला व्हायचं आहे. छोट्या पोरग्या सर माग.
आणि इथं तो क्षण आता काही सेकंदामध्ये येतोय. इथूनच त्या झोनला सुरुवात होते. या हा
मांडवेवरून खास लक्ष्मण ढोले या ठिकाणी ही स्पर्धा पाहण्यासाठी उपस्थित झाले. आपलंही स्वागत आहे.
स्क्रीन स्पेशालिस्ट जरा तो पाठीमागं झोनला गेलेला तो जर पॉइंट दाखवला तर जरा बरं होईल. थोडासा फॉरवर्ड करा. सिस्टीम असेल तर बघा फॉरवर्ड करण्याची. मातीतील महाराष्ट्र केसरी, मातीतील महाराष्ट्र केसरी शिवराज मोहिते कराड लाल पट्टी आणि पिंपरीचा गणेश कुमकुले पैलवान निळी पट्टी. माती विभागातील पैलवान आपण तयारी करून या आखाड्याच्या बाजूला यायचं आहे. आपल्या गाडीला हिटर द्या, वॉर्मिंग अप करा. महाराष्ट्र केसरीचे शिवराज मोहिते आणि गणेश कुमकुले माती विभागातील कुस्ती यानंतर लागली जाणार आहे.
आणि माती विभागातली फायनलची कुस्ती झाल्यानंतर गादी विभागातली फायनलची कुस्ती होणार आहे. नोंद घ्यायच्या.
गादी विभागामध्ये महाराष्ट्र केसरी गटासाठी तुषार ठोंबरे आणि गणेश सोडमेसे लढणार आहे. तुषार ठोंबरे रेड कास्ट्यूम आणि गणेश सोडमिसे. ऑब्जेक्शन सक्सेस झालेला आहे आणि तेजस गोपणेला गुण दिलेला आहे.
आणि
हा, आणि गुणफलक सर, जरा गुणफलक सांगा. 3-3 असा गुणफलक समसमान.
जरा टाळ्या करा की आता दोघांच्यासाठी.
खऱ्या अर्थानं कोचचं सुद्धा अभिनंदन आहे. कुस्तीचा सर्व ठिकाणी सतर्क राहणं गरजेचं आहे. डोळे उघडे ठेवून कुस्ती पाहणं गरजेचं आहे. अत्यंत धमाखसाची कुस्ती, आक्रमक झाले दोघे पैलवान. धक्के मारून खालून निघण्याचा प्रयत्न होता. आणि कुस्ती बाहेर. रेडना 2 गुणाची कमाई केलेली आहे. पुन्हा कुस्ती समोरासमोर. अतिशय अटीतटीची लढत चालू आहे. विजेच्या चपळाईनं दोघे पहलवान लढतायत. कुस्ती
अंपायर मागाशी बी तुम्ही देऊ विसल वाजल्या ना, तुम्ही मागा आल्या, 2 पॉईंट दिल्यात.
एक जणच बोला, विनंती जरा. तेजस गोपणेचे कोच, सर्वांना विनंती आहे, तुमच्यापैकी एकानच बोलायचं आहे. एकानं बोला, विनंती आपणास, एकच बोलेल.
मागाशी इथं काय दिलं तुम्ही?
पलीकडे कोण बोलतोय जरा थांबवा ना त्यांना. जयदीप भाऊ कोच आहेत ना त्यासाठी.
कुस्ती आता कशाला तुम्ही सांगताय?
शेवटचे काही सेकंद अवधे आहे.
आणि वेळ समाप्त झालेली आहे. दोघांसाठी जोरदार टाळ्या करा दोघांसाठी. दोघंही चांगले लढलेले आहेत. महेश कुंभार बुधचा सातारा अजिंक्यवीर पुरस्काराचा मानकरी ठरला.
राजेंद्र सुळ, राजेंद्र सुळ सर, आपल्याला विनंती आहे, या बक्षीस समारंभ बापू दादा लोखंडे, बलभीम भाऊ भोसले आणि साहेबराव जाधव काका या तिघांना घेऊन आपण बक्षीस समारंभ करून घ्यायचा आहे. राजेंद्र सुळ, बापू लोखंडे, तुम्ही आत या. दादा, बलभीम भाऊ आणि साहेबराव जाधव काका तिघांनी आत यायचं आहे. राजेंद्र सुळ, हा बक्षीस समारंभ आपण तिघांना घेऊन करायचा आहे.
बक्षीस समारंभ झाल्यानंतर लगेच माती विभागातले महाराष्ट्र.